नमस्कार, मी सारंग काका. आजच्या अभ्यासामध्ये तांत्रिक आणि अतांत्रिक या ज्या काही बाबी आहेत carrom बाबत, त्यामधल्या अतांत्रिक बाबी म्हणजे काय, नेमकं काय, मी आपल्याला एक उदाहरण देतो. एखाद्याला आपण बोट दाखवतो, ह्याला उंगली निर्देश म्हणतात किंवा बोट दाखवतो. त्यावेळेला ते सरळ आहे की वाकडा याचा विचार करत नाही. पण मी एखाद्याला सरळ बोट दाखवलं तर ते बोट सरळ हे झालं की टेक्निकल झालं, तांत्रिक झालं, आणि फ्री झालं की अतांत्रिक झालं. यावर आता आपण carrom बाबत अंगठा, तर्जनी, इतर बोटे यांचा अतांत्रिक उपयोग कसा करता येतो याच्यावर जरा भाष्य करू. carrom मध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे अंगठा. तर या अंगठ्यामध्ये या अंगठ्याचं नख आहे, त्यातला पहिला अतांत्रिक नियम म्हणजे अंगठ्याचं सरळ नख ठेवणे, सरळ नख ठेवत मारणे. काय होतं आहे, कसं होतं आहे ते नंतर भाग. तुमची जी पकड आहे त्या पकडीनुसार खेळत राहणे. आता ही पकड जर तुमच्या हाताच्या बॅटला तुमच्या ह्याला सूट झाली तर आनंद आहे, ओपन कटसाठी सूट झाली तरी आनंद आहे. कारण एकच मेथड. आता हे लावताना तीन नेम लावून बघायचे, एक कडेला, दुसरा सेंटरला, तिसरा पॉकेट पॉईंट म्हणजे कर्व नेम. तर मी हे तीन नेम लावून बघतो. तर कडेला नेम लावतो मी झिरोवर, माझी पास होती ती सेंटरवर लावला, पीपीवर लावून बघतो आणि सेंटरवर लावून बघतो. ढकलले इकडे ढकलले. आता दुसरा अंगठ्याचा नियम आहे. अंगठ्याचं नख आपण फ्री अंगठा केल्यानंतर तिथं त्याला अंगठ्याच्या नखाला चार बिंदू आहेत. हा एक, हा पुढचा दोन, हा तीन आणि हा चार. हा त्यातला व्हिजिबल म्हणजे दिसणारा बिंदू म्हणजे हा. ह्या बिंदूवर नेम लावून खेळल्यावर काय होईल? पकड तुमची ही आहे. आता ज्यांची फिक्स पकड असेल त्यांना सुद्धा नेम कुठला तरी लागणारच आहे. पण हे अतांत्रिकमध्ये फ्री पकड असल्यामुळे तुम्हाला नेम पाहिजे तसा बदलता येतो, पाहिजे तसं खेळता येतं. एक मला सूट होतं आहे किंवा मी प्रॅक्टिस, तुम्हाला 100% जर इझी वाटत असेल तर पकड कोणची असो त्यामध्ये बोटांची, बाकीच्या बोटांची स्थिती बदलून तुम्हाला खेळता येईल. म्हणजे दुसरा नियम आहे हा. पहिला सरळ गेट मारायचा प्रयत्न करूया.
माझं काय ते ॲडजस्ट होत आहे. अंगठा नख सरळ झालं, नख पॉईंट झालं. नख पॉईंटला पुढचा एक पॉईंट वापरता येतो आहे, पण ते काय फार तुमच्या जजमेंटवर आहे. खालचे पॉईंट दिसत नाही, मग ओढून ताणून त्याला नेम लावणं हे काय बरोबर होत नाही. आता थंब एक अंगठ्यातला, ज्या बोटात आपण खेळणार आहे त्यातला अंगठा हा इम्पॉर्टंट आहे. तो जर कॉमन राहिला तर सगळीकडं कॉमन थ्रो होऊन सोंगट्या व्यवस्थित पास होतात. आता अंगठ्यामध्ये थंब, थंब म्हणजे अंगठा आपण एखाद्याला देतो, अंगठा लावतो डाव्या हाताचा किंवा उजव्या हाताचा, सरकारी कामामध्ये अंगठा लावतो, त्याप्रमाणे अंगठ्याची पोझिशन ठेवायची दरवेळेला. पहिला नेम मी सेंटरवर घेतला, स्ट्रायकरच्या सेंटरवर. ते ठेवला काय स्ट्रायकर किंवा असं घेऊन लावला, सेंटरवर घेतला, मारलं, काय होतं इथे ठेवला, हा अंगठा थंब लावला, पुन्हा बोटं तशी ठेवली, मारलं, हा अंगठा थंब लावला, खडा पटू क्रॉस कट बनवला. ही पोझिशन त्यावेळेला माझं तर्जनी कशी फेकली जाते, मधल्या बोट फेकतो काय, माझी पकड अशी आहे का, ते आपल्या सूट होते का, हे सगळं चेक केल्यानंतर carrom खेळ काय त्याचा फारसा आवड नाही. परंतु कट हा मेन पार्ट असल्यामुळं ओपन कटला जवळजवळ तुम्हाला 10पैकी 9 सोंगट्या झाला पाहिजेत, म्हणजे 90% तरी हे पाहिजे. आणि बाकीचे शॉट तर खेळायला आले पाहिजेत, ब्रेक आला पाहिजे. आता माझी ब्रेकची अडचण आहे, मी काय सराव, माझं वय नाही, पण मी सराव करतो, आनंद घेतो स्वतः स्वतः, आणि शिकण्याचा अभ्यास करण्याची आवड असल्यामुळे हे आहे, थंब झालं. अंगठ्यातला अजून चौथा एक पार्ट जो महत्त्वाचा नेम म्हणजे अंगठ्याचं पहिलं पेर आहे, हे पहिलं पेर आहे, त्यातल्या गोरा भागाला कर्व आहे बघा, आर्क आहे, आर्क आर्क आर्क. तर हा आर्कचा सेंटर, आर्क असा लावायचा पहिल्यांदा, आर्कवर खेळायचं. समजा खडे नेम लावायचे असतील तर आर्कनं सोपे आहे. ह्याचा आर्कचा सेंटर असा ठेवा, अंगठा तिथं तुम्हाला सुटेबल आहे. या आर्कचा एक नेम होऊ शकतो, चांगला नेम आहे. हे असं म्हणजे पुढं केव्हा जातं हे होतं. आता माझ्यासारखं त्यात जर चाणाक्ष खेळाडू असेल तर कसा वापरेन मी? आर्क इथून स्टार्ट होतं आहे, एंड इथं होतं आहे. आर्क स्टार्टिंगला नेम आणि एंडला थ्रो, असं होऊ शकतं. अंगठा ब्लॅक अँड व्हाईट पोझिशनला. आता परमेश्वरानं आपल्याला काय केलं, एक गोरा भाग दिला आहे पोटाला, एक काळा भाग दिला आहे. हे वाकडं तिकडं असलं तरी हे दोन्ही ब्लॅक अँड व्हाईट समान केले की अंगठा राहतो. अशा पद्धतीचा एक नेम लावता येईल. दोन्ही ब्लॅक पॉईंट समान ठेवायचे, थ्रो स्पीड.
अंगठा सरळ. आणि अजून एक अंगठ्याचा प्रकार आहे, म्हणजे अंगठा लंगडा किंवा बेंड किंवा काय, हा अंगठा आत वाकवल्यावर बेंड होतो, त्याला लंगडा अंगठा म्हणता येईल. हां, आता तर्जनीचं बघू. तर्जनीत कोणते कोणते नियम असतील? तर्जनीला हे म्हणतात तेव्हा टॉप वरचा नखाचा वरचा बिंदू, नखाचा डाव्या बाजूचा नखाचा वरचा बिंदू, पुढचा बिंदू, ह्या दोन बघितले आपण. तर नेल पॉईंट टॉप हा हे तीन प्रकारे राहू शकतो. हेच हा टॉप आहे, हा टॉपवर सरळ राहिला, एक थोडा नखावर राहिला, आता दिसत नाही आहे, हा छुपला गेला, आणि तिसरा पाठीमागून म्हणजे ह्या पोझिशनला. असे तीन प्रकार होतात. तर ह्याच्यामध्ये नेल पॉईंट हा फार सुंदर नेमचा प्रकार आहे. ते म्हणजे काय, हे बोर्डावर मी हे बोट नख टेकलं, सरळ नख टेकलं. आता हे तिरकस करेन त्यावेळेला हे तिरकस करताना खालचा नखाचा पॉईंट हा हे जातो. हे चुकीचं आहे. बॅलन्समध्ये आपल्याला ही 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 जी नियम पद्धत आहे ही करेक्ट पद्धत आहे. ह्याच्यामध्ये फार सुपर खेळता येते. बाकीचं तुमच्या सरावर आहे. त्याला कुठला नियम, कुठली पकड कुठल्या प्लेअरला सूट होईल हे काही सांगता येत नाही, पण पटकन इम्प्रूव्हमेंट तुम्हाला दिसून येईल. बाकीचे सगळे काही चॅम्पियन शॉट सगळे तुम्हाला बघायला मिळतात, तेवढे चॅम्पियन खेळाडू आहेत. खेळाचा आनंद घेता आला पाहिजे, हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. तर टॉप बॉटम नेल पॉईंट झाला. आता कॉम्बिनेशन्स म्हणजे जोड्या जोड्या काय काय करतील. तर पहिले आपण एक चिमूट म्हणतो. चिमट, ही चिमट अंगठ्याला तर्जनी नेऊन चिमटली. आता चिमट ठेवल्यानंतर ह्याचा कसा उपयोग करायचा आहे, ही चिमट फोल्ड केव्हा करायची, काय करा, हे जरा एक्स्ट्रा पार्ट आहे, एक्स्ट्रा ऑर्डिनरी गेममध्ये मोडते. चिमट ठेवली मी, ओपन केली, पुन्हा सरळ केली, काय वाकडी तिकडी केली, असं याचं होतं. आता दुसरा एक प्रकार ह्यामध्ये सांगायचं विसरून गेलं की नेम तो जे नेम आहे, समजा नख सरळ आहे तर Striker उचलून ठेवून काय होतं आहे आणि Striker प्लेस ठेवून काय होतं आहे, हे प्रत्येक नेम चेक केला पाहिजे. एक Striker उचलून, दुसरं डायरेक्ट प्लेस करून, तिसरं सरकवून, चौथं फिरवून, अशा प्रकारे ते नेम लावले तर कुठं काय चूक होते ते लक्षात येत नाही. काही वेळा उचलूनच मारावं लागतं. त्यातलं एक सुंदर उदाहरण म्हणजे मी खेळ शिकताना शिकत होतो, जसं हे बोर्ड दाखवलं तसं आपण विक्टरी विजयाचं असं असं साईन करतो, हे पी, आता मी या तुमच्या डोळ्यासमोर दाखवतो असं. तसं हे फ्री कॉन्सेप्ट ह्या दोन ह्याच्यामध्ये, ह्या व्हीमध्ये पहिलं Striker उचलून ठेवायचं, दोनच्या मध्ये घालायचं. मारता येते का? जागेवर ठेवायचं तर व्हीमध्ये मारायचं. आता हे व्ही ह्याच्यामध्ये मग परत तुमचे प्रकार, हे वाकडे केलं तर काय होईल, हे असं केलं तर काय होईल. मग जसं ह्या दोन बोटाचं मध्य तसं ह्या दोन बोटाचं, ह्या वाकड्या दोन बोटाचं हे मध्य काढू शकतो एखाद्या गोष्टीचा अप्रॉक्सिमेट, ते होऊ शकते. नंतर ही बोटं झाली तर या दोन बोटांना काढता येते, पण ज्याचं सोपं पडेल ते बोटाचे. मधल्या बोटाचा काय वापर मी अजून केला नाही, पण बघूया म्हणजे काय इन बिटवीन त्या दोनच्या मध्ये. मग आता हे बोटांच्या मध्ये हे आहे ते आहे. समजा एखाद्या प्लेअरला हा नेम आणि अंगठा नेम हा डबल नेम जर ॲडजस्ट झाला म्हणजे त्याने काय करायचं, ह्याच्यावर जायचं नंतर परत नखाला लावायचं, असा फरक होऊ शकतो. ह्यामुळे प्रत्येक खेळाडूने चेक तर करावं लागेल तुम्हाला प्रॅक्टिस, पण चुकीची प्रॅक्टिस होऊ नये. सगळ्यात महत्त्वाचं तुमचं एक एक ठिकाणची सोंगटी गेली तर डावीकडची उजवीकडची ओपन असणारीच पण अवघड असणार. तर ही सोंगटी इथून कमीत कमी सोपं, आणि त्यात सोडताना कुठं सोडायचं सांगितले, सरळ सोडताना इथून सोडायची, पॉकेटमध्ये सोडताना फक्त पॉकेटच्या कुठल्याही कॉर्नरवर सोडायची, मध्ये सोडायची नाही सोंगटी. काय बरं, पॉकेटची सोंगटी सगळे हे ओके.